हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही सगळे? Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आहे शनिवार, शंकरला पण सुट्टी असते, मुलांना पण सुट्टी आहे. तर आज माझा इडली सांबारचा प्लॅन आहे. तर मस्त अशी रवा इडली बनवली. रात्री मी डाळ भिजत घातली होती, नाही रात्री मिक्सरमधून काढली, रवा घालून भिजत घातले, छान फर्मंट झालं.
अजून उकळी यायची याला.
हे सांबार आहे. आणि आज
इथं इडली होत आहे. तर आमचा आजचा हा बेत आहे जेवणाचा. मस्त हे पहा, मस्त उकळी आली.
सुट्टी असल्यामुळे सगळे छोटे मोठे सगळे पेंडिंग काम करत आहोत आम्ही. हे खूप घाण दिसत होतं, तर आम्ही थोडंसं क्लीन केलं ह्याला आणि सिमेंट मध्ये थोडंसं पाणी टाकून थोडंसं आम्ही लेअर दिला, कारण का पुट्टी वगैरे माहिती नाही कुठं मिळतं वगैरे, आणि थोडंसंच होतं, त्यामुळे आम्ही घरीच असं जुगाड केला. सिमेंटमध्ये टाकून असं पूर्ण ह्याला असं कवर करून घेतलेलं. हे बघा, मी हे ना ऑनलाईन ऑर्डर केलं होतं हे लॅम्प, तर एकच मागवले मी, आता अजून एक मागवणार. खूप खूप छान दिसत आहे, एकदम असं लुकच चेंज झाला आमच्या हॉलचा. आत्ता त्यांनी इलेक्ट्रिशियननी आत्ता लावून गेला तो, त्यामुळं खूपच छान वाटतं. तुम्हाला माहिती नाही व्हिडिओमध्ये कसा दिसते, पण ॲक्च्युअलमध्ये खूप सुंदर दिसते. तुम्ही पण ऑर्डर करू शकता जर तुम्हाला आवडला असल्यास तर. हे बघा, खूपच छान दिसत आहे, असं पूर्ण लुक चेंज झालं हॉलचं. लाईट अजून लावली नाही मी, एक मिनिट. हे बघा, आवडलं अनुज? डन. आता अजून एक मागवू आम्ही डायनिंगच्या वरती. तुम्हाला जर आवडलं असल्यास मी तुम्हाला ना लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, मला कमेंट करून सांगा आवडली तर मी लिंक पाठवते. काय साहेब, बरे आहात का? सध्या तरी म्हणजे काय असतं हो, एक्झाम चालू आहेत आमच्या. फिजिक्सचा पेपर आहे मंडेला. झाला का अभ्यास? 4 चॅप्टर 10 तारखेपर्यंत आहे ना एक्झाम? 10 ऑक्टोबर. ठीक आहे. काय झालं? हिमाचल ॲपल माझ्या फ्रेंडकडून मागवलेत मी, तिच्या फार्ममधले. पाहू आता कसे आहेत. फोड. व्हेरी एक्सायटेड. 5 किलो मागवले होते आम्ही, पाहू आता. नाही तर आम्ही किती घेतो दरवर्षी?
15.
15 किलो किंवा 20 किलोचं पेटी घेतो आपण. ह्यावर्षी कमी मागवले, बघू आता. वाव, मस्त. हे बघा, मोठा मोठा ॲपल आहे, छान आहे, खूप छान. 5 किलो आहे ते. आता आवडलं तर अजून मागवता येईल हो ना? आधी ट्राय संपू दे आधी. 15-15 किलो संपतच नाहीत लवकर.
छान. आज आहे रविवार आणि आज आमचं ॲपल पण आलेलं आहे आणि आमचा हा लॅपटॉप पण आलेला आहे. आमचा नवीन लॅपटॉप आम्ही ऑर्डर केला होता अक्षतसाठी, तर ते पण आलेला आहे. तर त्याचे अनबॉक्सिंग होत आहे आणि तुम्हाला त्याच्यानंतर मी रिव्ह्यू पण देईन. आता सगळीकडं ऑफर चालू आहेत आणि अक्षतनं फ्लिपकार्टवरून लॅपटॉप मागवलेला, तर आज आलेला आहे. तो खूप कधीपासून वेट करत आहे. ॲक्च्युली 2 दिवस अगोदर येणार होता, पण 2 दिवस लेट आलेला.
अक्षतचा नवीन लॅपटॉप.
तर त्याची अनबॉक्सिंग करून आम्ही थोडंसं ते अक्षत ह्या साईडला ये.
काढून
इम्पॉर्टंट आहे म्हणून काय?
Akshat excited?
How to activate. हो हो.
Akshat happy? किती दिवसापासून वाट पाहत होता.
इम्पॉर्टंट आहे, इम्पॉर्टंट आहे. एक मिनिट, ओपन ओपन.
हे चालू कर ना अक्षत, बघ ना आता चालू.
हां,
जुनावाला ते पण सिल्वर आहे का रे आपलं?
हो, सिल्वर सिल्वर आहे. कीबोर्ड बॅग कुठे आहे मग? सेंटरमध्ये पॉवर बटन इकडे आहे.
हा बघ ते सेंटर, ते साईडला बघ ते.
हां हां, तिकडे आहे.
ठीक आहे,
बाहेर स्क्रीन किती छोटी,
डिफरन्स आहे बघ, डिफरन्स.
मला हे छोटं दिसलं. हा नाही ठीक.
मग किती ही एवढी स्क्रीन आहे, फुल स्क्रीन आहे.
इथपर्यंत आहे.
ह्याच्या डबल.
मस्त. काल रात्री आम्ही छोले बनवले होते, तर छोले उरले होते, जास्त बनवले होते ॲक्च्युली. मग आता छोले राईस खाऊन आम्ही निघत आहोत शॉपिंगला. Hello friends, good morning. आता 11:30 वाजलेत. आमचं सगळं तयारी झाली, आवरून झालं, खाणं वगैरे सगळं झालं. आम्ही निघालो होतो आता Elante मॉलमध्ये शॉपिंगसाठी. बघू आता काय नवीन आलं काय नाही. मुलांना पण घ्यायचे ड्रेस वगैरे, मला पण घ्यायचं होतं, तर त्यासाठी आम्ही निघालो होतो. आता आम्ही रेडी झालो फायनली. सगळ्यांना काढलं बाहेर, कारण का लॅपटॉप आल्यामुळं वेळ लागले तिघांना. सगळं लक्ष लॅपटॉपवर आहे. मी कधीची रेडी झालेली आहे. मी आता त्यांना रागून काढलं बाहेर, म्हणजे रूमच्या बाहेर काढलं. आता आम्ही निघत आहोत आणि आम्ही चाललो आता Elante मॉलमध्ये आणि माझा आजचा ड्रेस घातलाय. आणि चला
ब्लॉग समोर
आता बोल, काय
मम्माला don't take हलके में.
बोल.
कधी कधी हलक्यात घ्यायचं नसतं.
कधी कधी बेटा बोल, तुझं काय म्हणणं आहे?
कधीच कधीच.
हा खुश राहा. म्हणून मम्मा is always
Sometimes correct.
wrong रॉंग.
अच्छा बच्चू.
Exception.
खूप लेट झाला ॲक्च्युली. आम्हाला 10:30 11 वाजताच निघायचं होतं.
आणि एवढे
ते लॅपटॉप आला, अजून एक माझं पार्सल आलं, त्यामुळे लेट झालेला. आणि ॲपल पण आले, त्यामुळे थोडा लेट झाला. पण ठीक आहे आता, कारण का उद्या एक्झाम आहे, अनुचा पेपर आहे फिजिक्सचा, त्याला पण थोडासा अभ्यासाला वेळ द्यायचा आहे. हो ना अनुज? अक्षत कुठे आहे तू?
काय?
कुठं आहेस?
इथंच आहे.
दाखव. नवरात्रामुळे आहे ना? वाव.
आम्ही खूप फिरलो, थोडीफार शॉपिंग पण केली आणि आता भूक लागली, 2 वाजले, तर आम्ही या रेस्टॉरंटमध्ये आलेलो. खूप सुंदर आहे हे हॉटेल आणि आम्ही इथं पहिल्यांदाच ट्राय केलेलं हे सगळं. तर खूप छान छान आणि डिफरंट मागवलेलं. सर्वात अगोदर आम्ही मागवलेलं पिटा ब्रेड. खूप ऐकलं होतं मी यूट्यूबवर की पिटा ब्रेड आणि हमस, तर हे ट्राय केलेलं आम्ही पिटा ब्रेड आणि हमस. आणि त्यानंतर आम्ही मागवलेलं सुशी. हे पण मी खूप <laughs> मास्टर शेफमध्ये पण खूप ऐकलेलं सुशी सुशी वगैरे, मग हे पण आम्ही ट्राय केलं. ॲक्च्युली ते भाताचाच प्रकार आहे आणि कॉस्टली होते हे. आणि त्यानंतर आहे पिटा ब्रेड आणि हमस. हमस मला खूप आवडलं, एकदम असं क्रीमी छान काबुली चण्याचं असतं, मला तरी खूप आवडलं. मी ते सगळं संपवलं. आणि त्यानंतर आलेली सुशी. आणि बघा ह्या सुशी फक्त हे 6 पीसेस आलेले, 6 पीस आलेले.
प्रेझेंटेशनलाच खूप असतं.
आणि चटण्या वगैरे काय होतं ते पण ट्राय केलेलं, ठीकठाक होतं मला आणि अक्षतला आवडलं.
तेच तुला म्हणलं भाताचं काहीतरी प्रकार आहे ते.
आणि त्यानंतर हे होतं तिसरं आम्ही मागवलेलं लजानिया, पास्ताचा प्रकार आहे लजानिया. आणि हे टोस्ट आलेला सोबत, हे पण खूप छान क्रीमी चीजी होतं, आवडलं आम्हाला सगळं. थोडक्यात आम्हाला सगळं आवडलं, कारण हे मुलांना सगळं असं आवडतं, स्पेशली अक्षतला असं खूप आवडतं, असं वेगवेगळं ट्राय करायला, कॉन्टिनेंटल वगैरे किंवा वेगळं वेगळं देशाचं असं खायला आवडतं. त्यामुळे आम्हाला पण थोडीफार सवय झाली म्हणा, थोडंफार आम्हाला पण आवडायला लागलं. छान होतं हे पण सगळं आणि आम्ही खाल्लं. त्यानंतर मुलांचं फेवरेट डोनट हे तर घेणारच होतं आल्यानंतर. मग ह्यांनी हे घेतलं दोघांनी दोन आणि हे दोघांनी खाल्लं. मग आम्ही डायरेक्ट घरी आलो. मग थोडंफार शूज वगैरे घेतले अनुजला, ते पण राहिलं होतं घ्यायचं. मग थोडीफार शॉपिंग केली आम्ही आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. ठीक आहे तनु साईजला. आता सगळीकडं बऱ्यापैकी विंटरचं पण कलेक्शन आलेलं आहे नवीन, कारण आता विंटर पण हळूहळू सुरू होत आहे. आणि दोन्ही पण होतं, म्हणजे विंटरचं पण होतं आणि नॉर्मल पण होतं, फेस्टिवल म्हणा किंवा समरचं होतं म्हणा. तर भरपूर ठिकाणी विंटरचं होतं. मी जस्ट पाहत होते की काय नवीन वगैरे काय दिसत आहे वगैरे. आणि मी घरी आलेलो. हे पार्सल मला सकाळीच आलं होतं, पण हे मला ओपन करायचं राहिलं होतं, तर हे ओपन केलं मी. हे मागवलेलं ऑनलाईन. हे जे आहे ना फ्रीजमध्ये ठेवायचं आहे भाज्या वगैरे, म्हणजे भाज्या म्हणजे तुम्ही छोटे छोटे वस्तू ठेवू शकतो, अद्रक, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, लिंबू, मिरची असं ठेवू शकतो. पण 6चं पण होतं ऑप्शन, मी 4वाला घेतलं, कारण 6चं खूप मोठं होईल आणि 4चं इनफ होईल मला, तर मी घेतलेलं. तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग? प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you for watching आणि बाय.
हे बघा, सगळं मी अरेंज पण केलं लगेच.